चित्राताई वाघ.
सभापती महोदय, लाडपागे समितीनुसार सफाई कामगार यांच्या वारसास वारसा हक्काने नोकरीवर घेण्यात यावे व ज्याची पात्रता जास्त आहे त्यांना उच्च पदावर घेण्यात यावे असा शासन निर्णय फेब्रुवारी 2023 मध्ये घेण्यात येणे. परंतु मार्च 2023 मध्ये वाल्मिकी व मेहतर समाजाने यावर उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात धाव घेत सदरचा शासन निर्णयावर स्थगिती आणली असणे. त्यानंतर जानेवारी 2025 मध्ये औरंगाबाद खंडपीठाने 2008-2010 नुसार सर्व जातींची एक यादी तयार केलेली आहे. त्या ज्या जाती फक्त त्यांनाच वारसा हक्काने लाडपागे समितीनुसार नोकरी मिळणार, बाकीच्यांना नाही असा निर्णय देणे. उक्त यादीत विशेष मागास प्रवर्गाची यादी असून त्यात कोळी धनगर जातीचं नाव वगळण्यात येणे, त्यामुळे या समाजावर अन्याय होणे. सफाई कामगार हे फक्त वाल्मिकी समाज नसून त्यात कोळी आणि धनगर समाजाचे कामगारही गेल्या 30-30 वर्षांपासून घाणीचं काम केलेले असणे, सदर निर्णयामुळे उक्त समाजाच्या कामगारांवर अन्याय झाला असणे, सर्व जातीच्या सफाई कामगारांच्या वारसास वारसा हक्काने नोकरीवर घेण्याकरता मी विशेष उल्लेखाद्वारे शासनाला विनंती करत आहे. धन्यवाद.